साठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. सूर्याप्रमाणे तेजस्वी असणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. माझे नाव साहिल बाजीराव शिंदे. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मी माझे विचार मांडणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे. 15 ऑगस्ट हा भारतीय इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस बनला आहे. भारतीय स्वातंत्र्य सैनिकांच्या अनेक कठोर संघर्ष बलिदानानंतर भारत स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपणा सर्वांसाठी सर्वात भाग्याचा दिवस आहे, कारण 150 वर्षाच्या गुलामगिरीनंतर आपला भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भारतीय जनतेने आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची निवड केली. त्यांनी सर्वप्रथम राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथील लाल किल्ल्यावर तिरंगा राष्ट्रीय ध्वज फडकवला. सर्व लोक दरवर्षी या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात व या दिवसाचा आनंद मोठ्या उत्साहाने साजरा करतात. बघा मित्रांनो, आज आपण जेवढ्या आनंदाने, जेवढ्या उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत ना, तेवढाच आनंद साजरा करायचं दुसरं कारण म्हणजे असं, आपण ज्यांच्या कृपा छत्रछायेखाली राहतो असे असणारे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वगुरु माऊली महावैष्णव ज्ञानाचे सागर असणारे कलशस्थानी शोभून दिसणारे आपले ज्ञानेश्वर महाराज यांचा आज 750वा जन्मोत्सव आहे. खरं तर आजचा हा दिवस, आजचा हा क्षण आपला आनंद द्विगुणित करणारा क्षण आहे. पण मी आज सांगून जाईन, आजचा हा क्षण, आजचा हा दिवस आपला आनंद द्विगुणित करणारा क्षण नाही, तर आपला आनंद त्रिगुणित करणारा क्षण आहे. ते कसं? आता आपल्याला प्रश्न पडेल, हे त्रिगुणित म्हणजे नेमकं काय? तर बघा, देव देश धर्म टिकला पाहिजे असं आपण नेहमी म्हणतो, देव देश धर्म टिकला पाहिजे असं आपण नेहमी म्हणतो, पण आज वास्तविकरित्या देव देश धर्म या तीनही गोष्टींचा त्रिवेणी संगम साधला आहे. तो कसा? तर बघा, पहिलं म्हणजे आज स्वातंत्र्य दिन आणि संपूर्ण जगाला आनंद व्हावा असा आजचा दिवस आहे. मग दुसरं कारण म्हणजे असं, देवाधिदेव जगाचे चालक मालक भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचा आज जन्म झाला आणि ज्या ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्या ज्ञानेश्वरी ग्रंथामुळे आपला धर्म टिकून आहे असे असणारे ते ज्ञानेश्वरी ग्रंथाचे उद्गाते माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांचा देखील आज जन्म झाला. मित्रांनो, जर माऊलींचे चरित्र सांगायला गेले तर हा दिवस पूर्ण नाही, पण कारण माऊलींच्या जीवनात चांगले प्रसंग तर घडलेच, पण वाईट देखील प्रसंग घडले. असो, आज आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे, तर आपण आज माऊलींच्या आनंदाचे दिवस स्मरण करूया. बघा, माऊलींनी रेड्यामुखी वेद बोलविला, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भद्विजांचा हरविला, निर्जीव भिंत चालवली, चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती. असे अनेक प्रसंग आपल्या समोर येतील. असो, जर आपण या दोनच प्रसंगांचा काटेकोरपणे विचार केला तर यातच खूप सारांश लपलेला आहे. बघा, रेड्याच्या उद्धाराकरता माऊलींनी दोन अक्षरांचा वापर केला, ते म्हणजे बोल. आणि निर्जीव भिंतीच्या उद्धाराकरता देखील माऊलींनी दोनच अक्षरांचा वापर केला, ते म्हणजे चल. बघा, रेड्याच्या उद्धाराकरता माऊलींनी दोन अक्षरांचा वापर केला, रेडे बोलला. निर्जीव भिंतीच्या उद्धाराकरता देखील माऊलींनी दोनच अक्षरांचा वापर केला, निर्जीव भिंत चालली. तर आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाकरता माऊलींना 9333 ओव्या लिहाव्या लागल्या, तरी देखील मानवाला आपला उद्धार करून घेता आला नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे आणि असं म्हणायला हरकत नाही, रेडा व भिंत ही मानवापेक्षा श्रेष्ठ आहे. माऊलींचे अनेक संत वाङ्मय आहेत, त्यात ज्ञानेश्वरी असेल, अमृत अनुभव असेल, चांगदेव 65 असेल, हरिपाठ असेल इत्यादी. हे सर्व ग्रंथ आपल्या उद्धाराकरताच आहेत, याचा आपण विचार केला पाहिजे. तुम्हाला कधी प्रश्न पडला का, आपल्यासारखे गावाकडे अनेक मुलं आहेत पण आळंदीत आपणच का आलो? तुम्हाला असा कधी प्रश्न पडला का, गावाकडे आपल्यासारखे अनेक मुलं आहेत पण आळंदीत आपणच का आलो? बघा, या नगरीत येण्याकरता देखील खूप पुण्य असावं लागतं. आपण माऊलींच्या पुण्यनगरीमध्ये ज्ञान ग्रहण करतो. मग ऐका ना मित्रांनो, ह्या नगरीत येण्याकरता देखील मागच्या जन्मीचं खूप पुण्य असावं लागतं. पुण्याची फळफळाट व्हावी लागते, भाग्याचा उदय व्हावा लागतो, तेव्हा कुठेही संधी चालून येते. पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा संत चरण पावलो, तेव्हा कुठे आपले सर्व स्वप्न साकार होतात. यासाठी मी सांगू इच्छितो, सपने तो हजार बनाते हैं लेकिन टूट जाते हैं. या अलंकापूर नगरीमध्ये यायचं, शिक्षण घ्यायचं किंवा शिक्षण द्यायचं, यासाठी सपने तो हजार बनाते हैं लेकिन टूट जाते हैं. आळंदी में वही आता है जिसे ज्ञानेश्वर भगवान बुलाते हैं, जिसे ज्ञानेश्वर भगवान बुलाते हैं. आणि एकदा की ह्या अलंकापूर नगरीमध्ये, या पुण्यनगरीमध्ये आपण पदार्पण केलं तर ज्ञान प्राप्त होतच, यात तीळ मात्र शंका नाही. कारण ज्ञान होय मुढा अतिमूर्ख त्या दगडा. मी सांगून जाईन, हरे भरे पेड़ पे सुखी डाली नहीं होती, हरे भरे पेड़ पे सुखी डाली नहीं होती, जो आ गया ज्ञानेश्वर महाराज के दरबार में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. असो, आजचा असणारा आपला हा त्रिवेणी संगम आपण जेवढ्या मोठ्या थाटामाटाने साजरा करत आहोत तेवढ्याच आनंदाने आपला आजचा स्वातंत्र्य दिन देखील आपण साजरा केला. कारण आपल्या या आनंदामागे अनेक थोर पुरुषांचे बलिदान आहे. त्यामध्ये भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सुखदेव असतील, महात्मा गांधी असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, अशा अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, तेव्हा कुठे आपल्याला हा दिवस पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे मला म्हणावंसं वाटतं, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती समजीवन दिधले ते देशासाठी लढले. अरे, आपल्या आनंदासाठी जे हसत हसत फासावर गेले त्यांच्या मनात स्वतंत्र भारत हीच एक संकल्पना होती आणि मनामध्ये एक जिद्द होती, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. किंवा मग सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है दम कितना बाजू ये कातिल में है, देखना है दम कितना बाजू ये कातिल में है. आणि या स्वातंत्र्य दिनासाठी, या स्वातंत्र्य दिन आपण पाहावा यासाठी अनेक शूर शूर महात्म्यांनी आपले बलिदान दिले. त्यांच्यासाठी मी सांगून जाईल, आज हा दिवस पाहिला, आज ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला त्यांच्या आईची आई आहे भाग्यशाली. आज आपण ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला त्यांची आई आहे भाग्यशाली आणि तिच्या पोटी जन्मलेल्या वीरामुळे हा अखंड देश राहिला, हा भारत देश अखंड राहिला.
आणि या वीरांच्या, ह्या सुपुत्रांच्या आम्ही पाईक आहोत, याचा आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे. आणि आमच्याकडे जो कोणी वाकडी नजर करेल त्याला आम्ही माफी करणार नाही. त्यासाठी मला म्हणावंसं वाटतं, पानी मांगेंगे तो दूध देंगे, पानी मांगेंगे तो दूध देंगे, दूध मांगेंगे तो खीर देंगे और काश्मीर मांगेंगे तो चीर देंगे. असो, असा असणारा आपला आजचा स्वातंत्र्य दिन. आणि मला संपूर्ण जगाला आवर्जून ओरडून काकुळतीने सांगावंसं वाटतं, भारत ये कोई भूमि का टुकड़ा नहीं है, भारत ये कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्रपुरुष है. ये जीता जागता राष्ट्रपुरुष है. ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए. और मरने के बाद भी गंगा जल में बहते हुए अस्थियों को अगर कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. आणि आपलं हे असणारं श्री सरस्वती विद्यालय, अश्वमेघ प्रतिष्ठान शिक्षण द्वारा संचलित आपलं श्री सरस्वती विद्यालय, या विद्यालयाचे असणारे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री